अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील कुकाणा येथे क्रांतिकारी शेतकरी पक्षाची जाहिर सभा संपन्न झाली. नेवासा तालुक्यातील कुकाणा येथे क्रांतिकारी शेतकरी पक्ष यांची कुकाणा येथे जाहीर सभा पार पडली. या सभेला कुकाणाचे माजी सरपंच कुमार देशमुख हे अध्यक्षस्थानी होते. तर यावेळी शंकरराव गडाख यांनी नव्यानं स्थापन केलेल्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाचं मोठ्या उत्साहात कुकाणामध्ये स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी माजी आमदार शंकरराव गडाख यांनी मागील विधान परिषद निवडणुकांमध्ये कोणत्या प्रकारे हार पत्करली याची सविस्तर माहिती दिली आणि घुले, लंघे, विखे यांनी माझ्याबद्दल जे षडयंत्र केलं ते कशासाठी केलं, माझा काय दोष, मी पक्षासाठी भरपूर झटलो परंतु मला अपमानास्पद वागणूक मिळत होती, हे त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलं.
आज क्रांतिकारी शेतकरी पक्षाची प्रचार सभा कुकाणे गावामध्ये होत आहे. थोडीशी मनात जरी भीती असली तरी एक आशा पण होती की लोक येतील, परंतु त्यापेक्षा मोठी शंका माझ्या मनामध्ये होती की व्यासपीठावर माझ्याजवळ बसायला तरी कोणी राहील का? परंतु आज व्यासपीठावर बसलेल्या चेहऱ्यांकडे बघितल्यानंतर मला आता खात्री पटायला लागली की खरोखर परिवर्तनाची सुरुवात कुकाणे गावापासून होणार आहे. कुकाणे गाव हे नेवाशा तालुक्यातलं राजकीय राजकारणाचं सूत्र हलवणारं गाव म्हणून कुकाणे गावाचा उल्लेख नेहमी केला जातो. ते काही खोटं नाही, कारण राजकीय जाण असणारे कार्यकर्ते कुकाणे गटात, कुकाणे गावामध्ये, या परिसरामध्ये आहेत आणि अनेक वेळा वेगवेगळ्या निवडणुका वळण कसं घ्यायचं, याची दिशा कशी द्यायची हे या कुकाणे गावाने, परिसराने, या कार्यकर्त्यांनी नेहमी वळण दिलेलं आहे. मी राष्ट्रवादीत आल्यानंतर खरोखर चंद्रशेखर घुले पाटलांनी पक्षाचा धर्म निभावला का, हा मला त्यांना पहिला प्रश्न विचारायचा आहे. त्यांना या तालुक्यातलं काय पाहिजे, ते कशाकरता कार्यकर्त्यांना ताकद देतात आणि माझ्या विरोधात लढायला लावतात? घुले देखील कशाकरता हे राजकारण करतायत की तुम्ही खरोखर नेते असाल तर तुम्ही नेवाशा तालुक्यामध्ये प्रत्येक गटामध्ये उमेदवार फक्त देऊन दाखवा. त्यांनी आव्हान फक्त लंघ्यांना निवडून आणायचं याच्याकरता फक्त चंद्रशेखर घुले पाटील आज नेवाशा तालुक्यामध्ये ठाण मांडून बसलेले ज्ञानेश्वर कारखान्यात. अशा पद्धतीने उलट्या काळजाची ही माणसं, विखे काय, घुले काय, मुरकुटे काय, अशा प्रकारे कार्यकर्त्यांना दिवसा ढवळ्या राजकीय बळी देत आहेत. माझ्याच्यानी कार्यकर्त्यांना बळी देण्याचं कधीही पाप या अगोदर झालं नाही, पुढे देखील होणार नाही.
म्हणून आज मी एकटा आहे आणि माझ्या विरोधात मुरकुटे, लंगे, घुले आणि विखे देखील आलेले आहेत. यांना फक्त गडाखांना संपवायचं. मी यांचं काय वाईट केलं? 12 तारखेला तुम्ही सर्वजण या, मी तिथे स्पष्ट भूमिका घेणार आहे. परंतु ज्ञानेश्वर कारखान्याच्या बाबतीमध्ये मी मात्र एक आपल्याला सांगू इच्छितो की ज्ञानेश्वर कारखान्याचा डोलारा आता कोसळायला सुरुवात झालेली आहे. कारण ती घोषणा कुठली तरी आहे, भाऊचा धक्का, जोरात धक्का. परंतु हा 70 कोटीचा तुम्हाला देखील फार मोठा धक्का बसलेला आहे. भाऊचा धक्का घ्या, भाऊचा धक्का. तेव्हा जे साती सीट जर आपण निवडून दिले तर जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ मारणार आहे. आज या निवडणुकीमध्ये माझी मजा बघू नका, माझी मजा बघायला गेले मला राजकारणात जर या निवडणुकीमध्ये अपयश आलं तुम्ही संपून जाईल, परंतु तुमचे प्रश्न कोण मांडणार आहे? कारण जे या तालुक्यातनं निवडून येतील बाहेरच्या नेत्यांच्या ताटाखालचे मांजर ही आहे. मी तसा नाही, मी तुमच्याकरता संघर्ष करेन. फक्त तुमची साथ मला हवी आहे. ती साथ या निवडणुकीमध्ये एवढीच कळकळीची आग्रहाची मी ते आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द.
तर यावेळी क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे भैयासाहेब देशमुख, अजित मंडलिक, दत्तात्रय चेडे, गणेश घुले, गणेश टोकणे, बाळासाहेब पाटील, विशाल निकम, दिगंबर धिंगे, बाळासाहेब उंडे आदींची भाषणे झाली. व्यासपीठावर सर्व नेवासा तालुक्यातील सर्व उमेदवार हे उपस्थित होते. प्रतिनिधी काका नरवणे, NTV news, Nevasa.